मेहकर लोणार तहसीलच्या कर्मचाऱ्यांचे लेखणी बंद आंदोलन. आज दिनांक 12 जुलै 2024 रोजी बुलढाणा जिल्ह्यामध्ये महाराष्ट्र शासन विरुद्ध प्रशासनातील महसूल कर्मचारी संघटना यांचे तिसऱ्या टप्प्यातील आज लेखणी बंद आंदोलन असून दिनांक 15 जुलै 2024 सोमवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन आहे. संघटनेचे तालुकाध्यक्ष कैलास सोनवणे यांची प्रतिक्रिया घेताना त्यांनी IB7 न्यूजच्या पत्रकाराला सांगितले की, आमच्या मागण्या ह्या 1982च्या जुन्या पेन्शनच्या निकषानुसार 2005 नंतर सेवेत लागलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन मिळावी, तसेच राज्य शासनाने सुधारित आकृतीबंध तयार करून तो मंजूर करावा. अव्वल कारकून संवर्गातून नायब तहसीलदार संवर्गात तात्काळ व नोंद नक्की करावी. महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे 2400 करावा व प्रशासनात व महसूल कर्मचारी यांची रिक्त पदे तात्काळ भरावी. तसेच महसूल प्रशासनातील अविभाज्य भाग चतुर्थ श्रेणीतील कर्मचारी यांची पदेसुद्धा जे रिक्त आहेत ते तात्काळ भरण्यात यावी. तसेच कोतवाल कर्मचारी यांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देऊन त्यांच्या पदोन्नतीचा मार्ग मोकळा करावा. अशा प्रकारच्या विविध मागण्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. या आंदोलनास महसूल कर्मचारी संघटनेचे सचिव श्री प्रवीण जी परमाळे, महसूल कर्मचारी पतसंस्थेचे उपाध्यक्ष श्री सदानंद पिसे व जिल्हा संघटक श्रीकांत लहाने उपस्थित होते. तसेच इतर कर्मचारी व महिला कर्मचारी सर्व मंडळी 100% उपस्थित होते. यावर मेहकर तहसीलचे कर्तव्यदक्ष तहसीलदार माननीय निलेशजी मडके म्हणाले, आज या काम बंद आंदोलनामुळे जे कर्मचारी संपावर आहेत त्यांच्या कामाचा भार आम्ही नायब तहसीलदार मंडळी सर्व येणाऱ्या लोकांची कागदपत्र हे पुरविण्याचे व त्यावर सह्या करण्याचे काम स्वतः करीत असून सुट्टीच्या दिवशी सुद्धा त्यांना सेवा देत आहोत. जेणेकरून आज ह्या संपामुळे शेतकरी वर्ग, विद्यार्थी, लाडली बहीण योजनेसाठी लागणारे कागदपत्र याची कोणालाही अडचण येऊ नये यासाठी आम्ही अधिकारी वर्ग प्रत्यक्ष काम करीत आहोत. प्रतिनिधी प्रल्हाद खोडके, बुलढाणा दक्षिण जिल्हा, IB7 news.
नमस्कार, आपण बघत आहात IB7 news live. आज रोजी मेहकर तहसीलमध्ये तहसीलचे कर्मचारी यांनी आज काम बंद आंदोलन केले. तेव्हा आपण त्यांचे काम बंद आंदोलन कोण्या संदर्भात व त्यांच्या मागण्या काय आहे यासाठी प्रत्यक्ष त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, आपलं
नमस्कार, मी कैलास सोनी, महसूल कर्मचारी संघटनेचा तालुका अध्यक्ष मेहकर. आमचे जे आहे, आम्ही शासनाला नोटिफिकेशन दिलं होतं, त्याच्या अनुषंगाने आमच्याकडे पहिले काळ्या फिती लावून आंदोलन झालं, त्याच्यानंतर घोषणा देऊन निषेध करून आंदोलन झालं. त्याचा पुढचा टप्पा म्हणजे आज लेखणी बंद आंदोलन आहे. याच्या पुढचा टप्पा 15 तारखेपासून बेमुदत काम बंद आंदोलन. यापूर्वी शासनाला आम्ही वेळोवेळी निवेदनं, याच्यापूर्वी आंदोलनं, विविध उपक्रम राबवून आम्ही शासनाला याबाबत सूचना, नोटिफिकेशन, विनंती सर्व केलेल्या आहेत. आमच्या ज्या मागण्या आहेत त्या रास्त मागण्या आहेत, त्या कर्मचाऱ्यांच्या हिताच्या व शासनाने निर्धारित केलेले उद्दिष्ट पूर्ण करणाऱ्या आहेत. आमची मूळ मागणी जी आहे ती आम्हाला 1982च्या धर्तीवरची जुनी पेन्शन योजना, त्यानंतर आमचा आकृती सुधारित आकृती बंद, त्यानंतर महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे 2400 व जे सध्या महसूल प्रशासनामध्ये 40% पदं जे रिक्त आहेत ते पदं रिक्त पदं भरण्यात यावे, तसेच चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्याची पदही सुद्धा भरण्यात यावी, कोतवालांना चतुर्थ श्रेणीचा दर्जा देण्यात यावा, जेणेकरून शासनाचे कामकाज व कार्यालयाचे कामकाज सुरळीत होऊन आमच्याकडे येणारा लाभार्थी पक्षकार याचे सुद्धा काम विविध वेळेत व विविध मुदतीत आमच्याकडून पूर्ण करण्यात येईल. सध्या आमच्यावर जो कामाचा बोजा आहे आणि त्यानंतर शासनाने जे आम्हाला अतिरिक्त कामाचा जे सुद्धा भार आमच्यावर टाकलेला आहे ते काम आम्ही अपुऱ्या मनुष्यबळाच्या आधारे पूर्णत्वास नेत आहे, उत्कृष्टपणे काम करत आहे. त्यामुळे आमची शासनाकडे विनंती आहे की त्यांनी आम्हाला आमच्या मागण्याचा रास्त विचार करून आम्हाला जुनी पेन्शन योजना, आकृती बंद व महसूल सहाय्यकाचा ग्रेड पे व रिक्त जागा तसेच कोतवालाच्या संदर्भात असलेले चतुर्थ श्रेणी संदर्भात असलेले प्रश्न निकाली काढावे.
आज रोजी आपल्या या आंदोलनामुळे शेतकरी, विद्यार्थी यांना जे आवश्यक असलेले कागदपत्र आहे त्यासाठी जो आज त्रास होत आहे त्याबद्दल त्यावर तुमची प्रतिक्रिया काय?
आम्ही याबद्दल सामान्य जनतेची यापूर्वी जाहीर माफी मागितलेली आहे. तसेच जेव्हापासून शासनाची <clears throat> Ladki Bahin योजना आलेली आहे <clears throat> त्यापासून आम्ही सर्वजण सुट्टीच्या दिवशी सुद्धा आमचे कार्यालय उपलब्ध ठेवून आम्ही काम करून देत आहे. शासनाने जो आमचा काम करण्याचा मूल्यांकन वेळ आहे त्या वेळाच्या आधी सुद्धा रात्री उशिरापर्यंत, सकाळी कार्यालयाच्या वेळेच्या अगोदर सुद्धा उपस्थित राहून आम्ही काम करून देत आहोत. आणि या संपामुळे ज्या लोकांचे काम अधुरे राहिले असेल किंवा अपुरे राहिले असेल ते सुद्धा आम्ही आमचा संप संपल्याच्या नंतर तात्काळ सुट्टीच्या दिवशी बसून सुद्धा करून सामान्याची हेळसांड होणार नाही याची पूर्व जबाबदारी, पूर्ण कल्पना आम्हाला आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांचे काम पूर्ण करू.
धन्यवाद. आपण IB7 दिल्याबद्दल.
महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या विविध मागण्यासाठी कालपासून त्यांचं आंदोलन चालू होतं. काल दुपारी लंच ब्रेकमध्ये त्यांनी काळ्या फीत लावून आंदोलन केलं आणि आजचा त्यांनी इशारा देण्यात आलेला होता की आज लेखणी बंद आंदोलन आहे त्यांचं.
त्यामुळं काय झालं की जे सर्व विभागातले कर्मचारी आहेत ते सकाळीच आपल्या मागण्यासाठी तहसील कार्यालयाच्या प्रिमायसिसमध्ये बाहेर बसलेले आहेत. त्यामुळे जे कामकाज जे आहे दैनंदिन ते प्रभावित झालेलं आहे. परंतु काही अत्यावश्यक जे प्रमाणपत्र आहे, जसं वैद्यकीय कारणासाठी, तर सर्व नायब तहसीलदार आम्ही हजर आहोत आणि जे पुरवठा अधिकारी आहेत, निरीक्षण अधिकारी त्यासुद्धा हजर आहेत आणि अत्यावश्यक जे आहेत वैद्यकीय कामासाठी हे सर्व प्रमाणपत्र आम्ही दिलेले आहेत.
म्हणजे आज रोजी जे कर्मचारी आहेत त्यांच्या कामावरचा जो लोड आहे तो तुम्ही अधिकारी वर्गाने समजा तुमच्यावर ओढून घेतलेला आहे.
हो. विविध मागण्या आता ते शासन स्तरावरच्या आहेत, त्यावर योग्य निर्णय शासनातर्फे घेण्यात येईल. त्यानंतर समोर यांचे आंदोलनाची दिशा.